संध्याकाळचे दृश्य, कशेडी घाट. आकाशात उतरती सोनसळी सूर्यकिरणे. डोंगरावरून सावल्या लांब पसरलेल्या घाटाच्या वळणदार रस्त्यावर फारशी वाहतूक नाही, फक्त एक दोन गाड्या शांतपणे पुढे सरकतात. रत्नागिरीचा कशेडी घाट निसर्गाने नटलेला, पण काहींना इथे वेगळेच अनुभव येतात. कशेडी घाट. रात्रीसारखी संध्याकाळ. गाडी हळूहळू वळण घेत पुढे जाते. अचानक रस्त्यावर पांढराशुभ्र दाट धुक्याचा पडदा पसरतो. हेडलाईट्स त्या धुक्यात विरून जातात, समोर काहीच दिसत नाही. त्या दिवशी वळण घेतलं आणि अचानक समोर दाट धुकं. काहीच दिसेनासं झालं. घाटातील रस्ता पांढराशुभ्र दाट धुकं सर्वत्र पसरलेलं. गाडी थांबते. शांततेत अचानक हलकीशी पावलांची चाहूल ऐकू येते. धुक्यात कुणीतरी हळूहळू चालत असल्याचा आभास निर्माण होतो. चालक घाबरत पुढे पाहतो, पण समोर कुणीच नसतं. धुक्यात कुणीतरी चालतंय असं वाटलं, पण जवळ गेलो तर कुणीच नव्हतं. धुकं हळूहळू हटतं. घाटाचा रस्ता पुन्हा मोकळा आणि शांत दिसतो. गाडी सावधपणे पुढे निघते. कॅमेऱ्याची नजर खिडकीतून बाहेर, डोंगर, झाड आणि अजूनही हलकीशी गूढ शांतता. क्षणभर मनात प्रश्न आला, ते फक्त भास होतं का, की कशेडी घाटाच्या कहाण्या खऱ्या आहेत? शेवटचं दृश्य, स्क्रीन काळसर होत जातं. टेक्स्ट झळकतो. Screen text. काही मार्ग फक्त प्रवासासाठी नसतात, अनुभवासाठी असतात.